नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तुम्ही सर्वजण म्हणत असाल की आप्पे पात्रामध्ये वटाणे टाकून ही काय बनवत आहे बाबा, थांबा सांगते, घाई करू नका. एकदम छान अशी रेसिपी आहे, तुम्ही एकदा जर बनवलात ना तर नेहमीच बनवून खाणार, मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे सगळेच आवडीनं खातील, कोणीच मला नको असं म्हणणार नाही. त्यासाठी मी एक वाटी छान फ्रेश अशी वाटाणे घेतलेले आहेत. सध्या मार्केटमध्ये भरपूर वाटाणे आलेत आलेले आहेत. मी वाटाण्याच्या शेंगा आणून छान सोलून एक वाटी वाटाणे काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान टवटवीत असे आहेत. आता हे वाटाणे आहेत ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या होत्या त्याला अर्ध्या अर्ध्या कट करून टाकून दिलेले आहेत. थोडंसं आलं टाकायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर यामध्ये टाकून द्यायचं आणि एक पाऊण वाटी पाणी टाकून हे मिक्सरला एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. मी मोठी वाटी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. या पोहेला आता स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आधी आपल्याला यामधलं पाणी काढून द्यायचं. रिपीट यामध्ये पाणी टाकून आपल्याला पंधरा मिनिटासाठी पोहे छान व्यवस्थित भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हा रवा घेतलेला आहे मी, बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर मोठा असला तरी पण चालतो, काही हरकत नाही. फक्त न भाजलेला पाहिजे, भाजलेला रवा चालत नाही, न भाजलेला रवा आहे. आता हे बॅटर पण मी मस्त असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे, एका टोपल्यामध्ये टाकून देते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पोहे पण आपले व्यवस्थित छान असे भिजले गेलेले आहेत. हे पोहे आहेत ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देणार आहे. अर्धेच पोहे बसलेले आहेत. अर्धी वाटी रवा टाकून थोडंसं पाणी टाकून मिक्सरला एकदम बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटलेलं जे बॅटर आहे ना त्या वाटाण्याच्या बॅटरमध्ये टाकून द्यायचं आहे आणि जे राहिलेले पोहे आहेत ना रवा ते पण आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर आधीच सबस्क्राईब असेल ना तर चॅनलला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आता हे दुसरा पण घन्ना मी एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता हे जे बॅटर आहे ना ते पण यामध्ये टाकून द्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे वाटाण्याचं बॅटर आणि आपलं पोह्याचं आणि रव्याचं आहे ना हे सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये तुम्ही जर तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर टाकू शकता पोहे आणि रव्याच्या ऐवजी, पण मी पोहे आणि रवा वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता, खूप छान लागतं. आता यामध्ये तुम्हाला जे भाज्या टाकायचे आहेत ते टाकू शकता. मी फक्त कांदा टाकलेला आहे. यामध्ये तुम्हाला शिमला वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. यावरती एक दोन चम्मच पाणी टाकून आता आपल्याला सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्ही पत्ताकोबी टाकू शकता, त्यानंतर शिमला टाकू शकता, मिरची तर आपण टाकलेली आहे, टोमॅटो टाकू शकता. फक्त मी कांदा टाकलेला आहे नॉर्मल असं, कारण सर्व भाज्या टाकले की मुली ते काढून साईडला ठेवतील, म्हणून मी फक्त कांदाच यूज केलेला आहे. आता आपल्याला आप्पे पात्र घ्यायचं आहे, गॅस बारीक करायचा चालू आणि याला सर्वाला तेल लावून घ्यायचं आहे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केलात ना तर सगळे सगळे आवडीनं खातील, मी तुम्हाला खरंच गॅरंटी देते. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा माझी रेसिपी बघितल्यानंतर. आता हे सर्व आप्पे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आधी कडकडचे भरून घ्यायचे, शेवटी मधामधले भरून घ्यायचं, कारण खालून आपलं जास्त जाळ असतं ना त्यामुळे लवकर करपतात, म्हणून शेवटी मी मधले भरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं थांबायचं आहे. यावरती एक जाड काहीतरी ठेवते मी, म्हणजे वाफ बाहेर निघणार नाही. पाच ते सात मिनटं आपले झालेले आहेत. आता मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम मस्त टम्म आपले आप्पे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती भारी हिरवेगार असे दिसत आहेत. आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. त्याआधी यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण या पलटिल्यानंतर खालची साईड पण व्यवस्थित भाजली गेली पाहिजे, त्यासाठी वरून मी तेल लावून घेतलेलं आहे. चला तर मग सर्व आप्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याला पलटून घेते. आधी बीचमधले पलटून घेतलेले आहेत, कारण खालून जास्त हीट तिथंच येतो, त्यामुळे आधी बीचमधले पलटून घेतलेले आहेत. त्यानंतर बाजूबाजूचे जे कडचे आहेत ना ते मी पलटून घेतलेले आहे. आता याला दोन्ही साईडनं छानसं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जास्त वेळ लागत नाही, वरचे तर भाजलेले आहेत, खालचं भाजायला एखादी एक मिनिट लागेल. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि ते तयार आप्पे आहेत ना एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे वटाण्याचे हिरवेगार आप्पे आपले तयार झालेले आहेत. याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा असंच खायला अप्रतिम लागतं. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलेले आहे. चला तर मग तुम्हाला जर हे वटाण्याचे आप्पे आवडले असतील ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि ते कसे झाले मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.